उद्या Solapur जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनची पूर्ण तयारी झालेली आहे. मी थोडक्यात थोडा बेसिक इन्फॉर्मेशन, बेसिक माहिती आपल्याला सांगतो. पोलिंग बूथ <clears throat> आमचे Solapur जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे सतरा आहेत. मेल वोटर अठरा लाख एका एकानवे हजार पाचशे बहात्तर आहेत. फिमेल वोटर सतरा लाख चौसष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर आहेत. ट्रान्सजेंडर वोटर आमच्याकडे दोनशे पंच्याऐंशी आहे. असे एकूण छत्तीस लाख छप्पन हजार आठशे तेहतीस आमच्याकडे मतदार आहेत. तसेच हा इलेक्शन पार पाडण्यासाठी एकूण तीनशे तीनशे सत्तर सेक्टर ऑफिसर्स आमच्याकडे आहेत. तसेच सोळा हजार दोनशे सोळा पोलिंग अधिकारी आणि कर्मचारीची नियुक्ती केलेली आहे. चारशे साठ बसेस, शहाण्णव मिनी बसेस आणि नऊशे अठ्ठ्याहत्तर जीपची आमची नियोजन आहे. यामार्फत सर्व जे पोलिंग पार्टी आहेत त्यांना आम्ही डिस्पॅच सेंटरवरून पोलिंग बूथवर पोहोचण्याची आमची तयारी आहे. आज सर्व मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघमध्ये डिस्पॅच सुरू आहे. पोलिंग पार्टीज ऑलरेडी तिथे पोहोचले आहेत आणि बारा एक वाजेपर्यंत ते लोक तिथून निघतील आणि चार वाजेपर्यंत पोलिंग बूथवर पोहोचतील. उद्या सकाळी सात वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानचा वेळ आहे. कायदे व सुव्यवस्थाबाबत एकशे चौवेचाळीसच्या ऑर्डर आम्ही ऑलरेडी पास केला आहे. त्याप्रमाणे बेकायदेशीर जमाव जमावणे, सार्वजनिक सभा घेणे, पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोक एकत्र होणे हे सर्व बाबीवर मनाई आहे. अठ्ठेचाळीस तास सायलेन्स पिरियड आम्ही ऑब्झर्व करतो, त्यामध्ये कॅम्पेनिंग अलाउड नसते. तसेच आमचे जे अठ्ठेचाळीस एफ एस टी, एकोणपन्नास एस एस टी हे सर्व टीम्स ऑलरेडी कार्यान्वित आहेत. त्यांना सांगितलं आहे की माग लास्ट फोर्टी एट आवर्समध्ये जे प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे सर्व मंगल कार्यालय जिथे जिथे पार्टी होत आहे, लग्न आहे, हे सगळे जगत त्यांना जाऊन तपासणी करायची की कुठल्याही प्रकारच्या गिफ्ट किंवा कॅश डिस्ट्रीब्यूट तर नाही होत. याबद्दल सर्व एफ एफ एस टी आणि एस एस टी त्याप्रमाणे त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. आमच्याकडे जवळपास अस्सी एरिया डॉमिनेशन मार्चेस आहे. त्यामध्ये जे सी ए पी एफ आहे, सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्स आणि आमच्या जो लोकल पोलीस आहे त्यांच्यासोबत अस्सी एरिया डॉमिनेशन मार्चेस झालेली आहेत. आमच्या जे हेल्पलाईन नंबर आहे एक one nine five zero one nine five zero तो पण ॲक्टिव्ह आहे. सी विजिल पण ॲक्टिव्ह आहे. तसेच आमच्या सीझरमध्ये आम्हाला यावेळी मोठा यश भेटलं आहे. टोटल ढाई लाख लिटर लिकर सीज झालेले आहे. तसेच ड्रग्स पण सीज झालेले आहे. एकोणतीस लाख कॅश पण सीज झालेलं आहे. लिकर, ड्रग्स आणि कॅशच्या जे सीझर आहे ते एकत्र करून जवळपास दोन कोटी पा दोन कोटी चाळीस लाखच्या सीझर झालेले आहेत. आता हा जब हे एक बेसिक माहिती झाली. आजच्या हा पत्रकार परिषद बोलवण्याचे जो जो माझा मेन उद्देश होता तो असा आहे की आपण सर्वांना कल्पना आहे की फर्स्ट फेज आणि सेकंड फेजमध्ये जे वोटिंग झालेलं आहे, वोटर टर्नआउट झाले आहे, ते दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणूकच्या पेक्षा फर्स्ट फेजमध्ये चार टक्के खाली गेलं आहे आणि सेकंड फेजमध्ये साडेतीन टक्के खाली गेलं आहे. याचे जे मुख्य कारण आहे तो हीट वेव्ह आहे.
यासाठी हीट वेव्हवर मात करण्यासाठी आम्ही आमचे पोलिंग बूथमध्ये बरेच प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आमचे प्रत्येक पोलिंग बूथमध्ये ड्रिंकिंग वॉटर पर्याप्त ड्रिंकिंग वॉटर पर्याप्त मात्रामध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक पोलिंग बूथमध्ये आम्ही तीस ओ आर एसच्या पॅकेट पण उपलब्ध करून दिलं आहे. यावेळी आम्ही एक नवीन प्रयोग केला आहे. ग्रामीण भागमध्ये आणि बरेच जागा शहरी भागमध्ये जे पोलिंग स्टेशन लोकेशन असते त्यामध्ये एक किंवा दोन क्लासरूमला आम्ही बूथ म्हणून वापर करतो. बाकी जे क्लासरूम असते तो मोकळे असते, ते रिकामी असते. आम्ही सर्व पोलिंग पार्टीला सूचना दिली आहे की जर तुमच्याकडे तीन चार किंवा दोन क्लासरूम, तुमच्याकडे काही क्लासरूम जर मोकळे असतील, रिकामी असतील, तिथे जे वोटर येणार आहे, जे मतदार येणार आहे, तिथे त्यांना बसण्याची सुविधा करा आणि त्यांना टोकन सिस्टम द्या. कोणी मतदार आले आणि त्यांना दिसला की मतलब रांग जास्त लांब आहे, तर ते वेटिंग हॉलमध्ये बसू शकतात. आमच्या टीम त्यांना टोकन सिस्टम देणार आणि त्यानंतर पाच पाच लोकांना काढून ते वेटिंग हॉलमधून ते रांगमध्ये आणतील. तर या हे केल्यामुळे जास्त रांगमध्ये लोकांना उभे राहण्याची आवश्यकता नसणार. दुसरा मी असा केला आहे की असं समजा पोलिंग स्टेशन लोकेशनमध्ये रिकामी मोकळा कोणी क्लासरूम किंवा कक्ष नाही आहे, त्यामध्ये लोकांना रांगमध्ये उभे लगावे राहणार. पण त्यासाठी आम्ही असं नियोजन केलं आहे की रांगच्या बाजूमध्ये आम्ही थोडे थोडे लांबी अंतर, थोडे थोडे लांबी अंतर एक बेंचेस आणि चेअर्सची पण व्यवस्था केली आहे. तो जे वयस्कर आहेत किंवा ज्यांना थोडा बरोबर वाटत नाही, थोडा आजारी सारखा आहे, ते लोक ते बेंच आणि चेअरवर पण बसू शकते बसू शकत. तर हे सगळे आम्ही नियोजन केलं आहे. तसेच आम्ही सावलीसाठी मंडप पण बरेच पोलिंग बूथमध्ये उभे केलं आहे. जे रांग कॉरिडोरमध्ये कॉरिडोरमध्ये उभे करणे शक्य नसणार आणि काहीच जे खाली भागमध्ये जाणार, ओपन भागमध्ये जाणार रांग, तर तिथे मंडपची पण आम्ही व्यवस्था के मंडपची पण व्यवस्था केली आहे, पंडालची व्यवस्था केली आहे, सावली तिथे राहणार. तसेच जिथे पाच किंवा पाचपेक्षा जास्त पोलिंग पोलिंग बूथ आहे, एक पोलिंग स्टेशन लोकेशनवर जर पाच किंवा पाचपेक्षा जास्त पोलिंग स्टे पोलिंग बूथ आहे, त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक बूथचा वेगळा कलर कोडिंग केला आहे. तेच कलर कोडिंगच्या असं समजा उदाहरणासाठी दोनशे पन्नास बूथ नंबरच्या कलर कोडिंग जर आम्ही पिवळा केला तर दोनशे पन्नास बूथ बूथच्या जे व्हॉलंटियर असेल ते पिवळा रंगाच्या टी शर्ट घालून ते तिथे उभे राहणार. आणि जे पी एस सिस्टम आहे, जे वोटर असिस्टन्स बूथ आहे, तिथे पण अनाऊन्समेंट होत राहील की जर तुमच्या जर आपला पोलिंग बूथ दोनशे पन्नास आहे तर त्याचे हा रंग ह्या रंग कोड आहे, त्याचे कलर कोड पिवळा रंगचे आहे आणि ते व्हॉलंटियर जे पिवळा टी शर्ट घालून जे फिरत आहेत तोच त्यांना तुम्ही अप्रोच करा. ते सगळे आम्ही व्यवस्था केली आहे. आमच्याकडे साठ मोबाईल मेडिकल युनिट पण तैनात आहे. आमच्याकडे एक सौ दोन ॲम्ब्युलन्स, एक सौ तीन ॲम्ब्युलन्सेस पण आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळे लोकेशनवर उभे केलं आहे. जर कोणी आजारी पडले तर मोबाईल मेडिकल युनिट किंवा ॲम्ब्युलन्स तत्काळ तिथे पोहोचून त्यांना हॉस्पिटल शिफ्ट करू शकत. तर आमची पूर्ण तयारी आहे. माझे Solapur चे नागरिकांना विनंती आहे की आपण खूप आपण यावे आणि हा जो आपला अधिकार आहे, मत देण्याचा अधिकार आहे, त्यांचे नक्की आपण त्यांना आपण बजवावी. हा जे अधिकार आम्हाला प्राप्त झालेले आहे ते एकशे नव्वद दोनशे वर्ष लाखो करोडो लोक लोकांनी त्यांच्या प्राणच्या आहुती दिली, बलिदान दिला, त्यानंतर आम्हाला हे अधिकार प्राप्त झालेला आहे. तो मेरा सबसे विनंती है कि आप लोग सात मई को कल हंड्रेड परसेंट अपने बूथ पे जाइए और वोटिंग करिए. जे आम्ही बू जे मशीन्स आम्ही बूथवर पाठवतो ना, त्याचे दोन लेवलचे चेकिंग असते. एक एफ एल सी म्हणतो आपण, हा ना, तो ऑक्टो ऑगस्ट सितंबरमध्ये झाला होता फर्स्ट लेवल चेकिंग. त्यामध्ये जे मशीन्स खराब झाले त्यांना आम्ही बाजूला काढतो. त्यानंतर आम्ही अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस उनतीस तीस एप्रिल आणि एक मे हे पाच दिवस प्रत्येक असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर जे विधानसभा मतदारसंघांचे जे प्रमुख असते त्यांनी कमिशनिंग केले प्रत्येक मशीनच्या. त्यामध्ये आम्ही प्रत्येक मशीन त्यामध्ये आम्ही प्रत्येक मशीनला चेक करतो आणि जेवढे मशीन्स आहे त्याचे पाच टक्के मशीनवर पाच टक्के मशीन्सवर आम्ही हजार वोट देऊन बघतो की ते बरोबर ते रिझल्ट विझल्ट बरोबर येत आहे की नाही, व्ही व्ही पॅट तेवढेच स्लिप जनरेट करत आहे की नाही. आणि हे जे पाच टक्के मशीन्स आहे ते आम्ही नाही निवड करतो. तिथे जे कॅन्डिडेट्स असते, जे पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह असते, त्यांना मी विचारतो की तुम्ही निवड करा की कुठले पाच टक्के मशीनवर हे हजार वोटचे मॉकपोल झालं पाहिजे. आणि हे जे कमिशनिंग आम्ही केलं आहे त्यामध्ये सी यू आमच्याकडे one point two to one point three percent खराब झाले, फक्त वन डेढ़ टक्के पकडा तुम्ही. व्ह्यू पण तसेच डेढ़ टक्के खराब झाले. व्ही व्ही पॅट जे असते ते लाईट सेन्सिटिव्ह असते, तर त्यामध्ये ते साडेतीन ते पावणे चार टक्के खराब झाले. हे पूर्ण हे सगळे मशीन्सला आम्ही बाजू काढणार. आता जे मशीन्स आम्ही आज डिस्पॅच करणार, जे पोलिंग पार्टी त्यांच्यासोबत पोलिंग बूथवर घेऊन जाणार, ते सगळे ओके मशीन्स आहे. त्यामध्ये जे तुमच्या दुसरा तुमच्या प्रश्नाचा ज्या दुसरा भाग होता की आमच्याकडे रिझर्व किती आहे, ते अगेन ते आम्ही रिव्हील नाही करू शकत, पण आमच्याकडे रिझर्व पर्याप्त मात्रामध्ये आहे. कुठल्याही असा परिस्थिती होणार नाही की आमच्याकडे मशीन्स नाही आहे. जेवढे मशीन, जसं मी सांगितलं, दीड दोन टक्के मशीन खराब होत आहे, त्याचे उससे कहीं ज़्यादा हमारे पास मशीन रिझर्वमध्ये आहे. तुमच्या प्रश्नचा जे तिसरा भाग होता की तुम्ही रिस्पॉन्स कसा हे करणार, तर रिस्पॉन्स टाईम आम्ही असा केला आहे की आमचे जे रिझर्व मशीन आहे ना, ते आम्ही वेगवेगळे लोकेशनवर हे केलं आहे. आमचा प्रयत्न आहे की एक वेळी प्रिसायडिंग ऑफिसरनी सांगितलं की हे मशीन खराब झालं आहे, ते मशीन अर्ध ते चाल अर्ध तास पासून चाळीस मिनिटमध्ये चाळीस मिनिटमध्ये ते मशीन तिथे पोलिंग बूथवर पोहोचला पाहिजे. त्याला सेट करायला पाच दहा मिनिट लागणार आणि त्यानंतर नियमप्रमाणे आम्हाला जे नवीन मशीन आहे त्यामध्ये पण एक एक प्रत्येक कॅन्डिडेटला एक एक वोट देऊन ते मॉक पोल करायचे की रिझल्ट बरोबर येत आहे की नाही. तर हे करायला ना वीस पंचवीस मिनिट जाते, बरोबर. तर एक तासमध्ये मॅक्सिमम एक तासमध्ये आमचे जे ॲक्च्युअल पोल आहे ते पुन्हा सुरू झालं पाहिजे, यासाठी आमची पूर्ण तयारी आहे. आणि हां, तो एक एक करून मी सांगतो हा ना, जे तुमच्या प्रश्नाचा चौथा भाग आहे की आता हे जे एक तास, सव्वा एक तास जे लागला त्यामध्ये तिथे आम- तुमची काय हे राहणार. तर बघा, तिथे ऑलरेडी जसं मी सांगितलं, जे ऑलरेडी सर्वात जास्त त्रास कोणाला होणार, जे मतदार तिथे उभे आहेत त्यांच्यासाठी आम्ही वेटिंग हॉल केलं आहे. त्यांचे चेअर बेंचेस आहे, ड्रिंकिंग वॉटर आहे. आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये, मला वाटतं की आपण पण अं, ते फोटो पाहिला असाल, पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सफाई अभियान घेतलं आहे, हा ना. आम्ही प्रत्येक शहरी भाग असो किंवा ना अं, ग्रामीण भाग असो, प्रत्येक पोलिंग बूथमध्ये आम्ही सफाई केली आहे. Solapur म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि आमचे सर्व नगरपालिका आणि सर्व बी डी ओ त्यांना आम्ही सक्त सूचना दिली आहे की सात तारीखला जे तुमच्या वॉटर सप्लाय आहे ते सुरू राहिला पाहिजे. सकाळी तीन तास पोलिंग पार्टीला तयार होण्यासाठी, दुपारीमध्ये दोन तास आणि संध्याकाळीमध्ये तीन तास. तर जर कोणी वोटर आले, त्यांना वॉशरूम जायचे किंवा काही इथे जायचे, त्यांच्याकडे पाणी असला पाहिजे. तर जे जे लोक तिथे आहेत, मी सर्वांना, पूर्ण Solapur च्या नागरिकांना विनंती करतो की जर असा घडला, असा खूप कमी चान्स आहे की आपल्या पोलिंग बूथवर मशीन बंद पडला, पण जसा असा घडला तर आपण कृपया मतदान करूनच जायचे. तिथे वेटिंग हॉलमध्ये थोडे वेळ बसायचे आणि मतदान करूनच जायचे, हेच माझी विनंती आहे सर्वांना. एकूण चौऱ्याण्णव टक्के लोकांना ई डी सी भेटला आहे आणि आज जे डिस्पॅच होत आहे ना, त्यामध्ये आम्ही एक काउंटर ठेवला आहे. ज्यांना ई डी सी भेटला नाही त्यांची ई डी सी ते डिस्पॅच सेंटरवरून ते घेऊ शकतात, हा ना. तर तो आमचा आमचा नियोजन आहे. ऑलरेडी बरेच लोकांना पोहोचले आहे. जे लोक सुटले ते आज डिस्पॅच सेंटरमध्ये वेगळे काउंटर ठेवले आहे, ते लोक ई डी सी घेऊन जाऊ शकतात.
सर, उद्या सकाळी पोलिंग मतदान केंद्रावर विविध राजकीय पक्षाचे पोलिंग एजंट येतात, त्यांना मोबाईल अलाउड आहे का?
हम्म. नाही, मोबाईल नियम असा म्हणते की तुम्ही मोबाईल अलाउड आहे, पण सायलेंट फोनमध्ये आणि स्विच ऑफ मोडमध्ये ठेवा तुम्ही, हा ना. त्याचे वापर तुम्हाला नाही करायचे. जर काही अडचणी झाली, काही गोंधळ झाला, तेव्हा तुम्ही प्रिसाइडिंग ऑफिसरला विचारूनच तुम्ही मोबाईल हे करा. पण प्रिसाइडिंग ऑफिसर असो किंवा जे पण असो, प्रिसाइडिंग ऑफिसरला पण सक्त सूचना आहे, मॅन्युअलमध्ये लिहिलं आहे की तुम्ही सायलेंट फोन सायलेंट मोडमध्येच वापर करा, हा ना. स्विच ऑफ ते नाही ठेवू शकत, कारण त्यांना वारंवार वोटर टर्नआउट किती झाला ते सेक्टर ऑफिसरला करवा ते, पण ते प्रिसाइडिंग ऑफिसरसाठी आहे.
हां, ते बाहेर सांग.
पोलिंग एजंटला स्विच ऑफ मोडमध्ये ठेवावे लागेल.
पण बरेच जणांच्या आतमध्ये फोटो, आतले मधले फोटो येतात.
तर आता काय, जसं मी सांगितलं ना की ऑलमोस्ट पन्नास साठ टक्के जे हे आहेत आमचे पोलिंग बूथ आहे ते वेबकास्टिंगवर कव्हर आहे. मतलब कॅमेरावरून आम्हाला दिसेल. जर आम्हाला दिसला, त्यासाठी आम्ही टीम, एक मोठी टीम तयार केली आहे. आम्हाला दिसला की पोलिंग एजंट वारंवार मोबाईल वापर करत आहे, तर आम्ही तत्काळ सेक्टर ऑफिसरला कळवू आणि ते प्रिसाइडिंग ऑफिसरला करणार आणि त्यांना आम्ही सांगणार की हे होऊ देऊ नका.
सर, बऱ्याच ठिकाणी आता असं होतं, जे वोटर्स आहेत मतदान करताना स्वतःचा मोबाईल काढून रेकॉर्ड करतात आणि ते व्हायरल करतात.
जी. हम्म.
हे ट्रेंड आहे.
हम्म. हम्म.
ह्यासाठी काय उपाययोजना आहेत?
एफ I R होईल यामध्ये. मी सर्वांना स्पष्टपणे सांगून देतो की जर तुम्ही स्वतःच्या वोट करताना फोटो घेतला, हा ना, आणि त्याबद्दल ते व्हायरल व्हायरल झाला, ते जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे हे लोकांच्यावर कारवाई होईलच, पण सर्वात पहिले जे वोटर आहे त्यांच्यावर एफ आय आर होईल, कारण ते सिक्रेसी ऑफ वोटिंग असते section one twenty eight Representative of People ॲक्टमध्ये.
तेच कायद्यान्वये तुम्ही कुठेही तुम्ही कोणाला वोट दिला, काय दिला, ते तुम्ही फोटो तो खिचून व्हायरल करू शकत नाही. तर याबद्दल स्पष्ट नियम आहे, ते एफ आय आर होईल त्यावर.
सर,
फर्स्ट आणि सेकंड
पण सर, तो जो फोटो सर
आचारसंहितेचं
फेजमध्ये
जो फोटो काढतो त्याच्यावर तर कारवाई आधी झालेली आहे, पण त्या तिथल्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर जी कारवाई झाली ती चॅलेंज झालेली आहे.
हम्म.
कारण त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे की सिक्रेसी ऑफ वोट आहे, त्या ठिकाणी ते बघू शकत नाहीत की तो कुणाला वोट काढतोय किंवा तो फोटो काय काढतोय.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे मग बळीचे बकरे अधिकारी का? अधिकाऱ्याला तिथं जायचा अधिकार नाही आणि ते बघण्याचा अधिकार नाही, मग अधिकाऱ्यांवर का- कारवाई का?
हम्म. नाही बघा, त्यामध्ये कसं आहे ना की प्रिसाइडिंग ऑफिसरची जबाबदारी असते की सगळे जे नियम कायदे आहे ते पार पाडले पाहिजे. आता जर कोणी फोटो काढत असेल ना, तर असं नाही हो, असं नसते की लोकांना कळतेच नाही की हे काय करत आहेत. तुम्हाला वॉच ठेवायची आहे ना, बरोबर. तर आम्ही कारवाई करणार आणि त्यानंतर जर माननीय न्यायालयाने सुटला सोडला त्यांना तर वेगळा विषय आहे, पण आम्हाला कारवाई करावी लागेल.
सर, फर्स्ट आणि सेकंड फेजमध्ये एक झालं की पोलिंग स्टेशनवरचे जे ऑफिसर आहेत ते जेवायची वेळ घेऊन पोलिंग मतदान बंद केल्याचे पण प्रकार ठिकाणी.
हा, नाही नाही, तर याबद्दल आम्ही स्पष्टपणे सूचना दिली आहे. आज जे डिस्पॅच सेंटर आहे तिथे पण आम्ही अनाऊन्समेंट करणार आणि डिस्पॅचच्या वेळी पण त्यांना आदेश दिला आहे, ट्रेनिंगमध्ये पण त्यांना सांगितलं आहे की एक सोबत सगळे लोकांना जेवण नाही करायचे आणि वोटिंग बंद नाही झालं पाहिजे. एक एक करून तुम्ही जेवण करा, ॲडजस्ट करा, पण वोटिंग बंद नाही झालं पाहिजे, हा ना. तर त्याबद्दल सूचना आहे. यावेळी सभामध्ये नाईन्टी फाईव्ह लॅक जे आहे ते अप्पर लिमिट आहे. त्यामध्ये तीन वेळी तीन वेळी प्रत्येक कॅन्डिडेटला त्यांचे जे एक्सपेन्सेस झाले आहे, त्यांचे सगळे जे खर्च, त्याचे इनव्हॉइस, बिल will सगळे ते एक्सपेंडिचर ऑब्झर्वर जे आहेत ते मतदारसंघाचे त्यांच्यासमोर प्रस्तुत करायचे असते. आणि त्यानंतर जर त्यामध्ये काही तफावत झाली, तर आम्ही सांगितलं की पन्नास लाख खर्च झाला आहे, कॅन्डिडेट सांगतात की तीस लाख खर्च झाला, तर त्यामध्ये एक डी एम सी असते, district election district expenditure monitoring committee. त्यामध्ये कलेक्टर, एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि एक्सपेंडिचर नोडल ऑफिसर हे तिघं असतात. आणि आम्ही त्यानंतर त्यांचे सगळे बिल वाउचर बघून हे ठरवतो की ॲक्च्युली खर्च किती झाला आहे. तो डी एम सीचा जे मीटिंग आहे तो आज संध्याकाळीला आहे, त्यामध्ये आम्ही ठरवू की ॲक्च्युअल खर्च कुठल्या कॅन्डिडेटचा किती झाला आहे. पण हा जे आपला प्रश्न आहे की मोदी माननीय पंतप्रधान साहेबांच्या रॅलीवर किती खर्च झाला आहे, ते मला बघून सांगावे लागेल किती झाला आहे, हा ना, हा ना.
Solapur शहरातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हम्म.
Solapur शहरामध्ये जे बायोमेडिकल वेस्ट आहे त्याचं जे व्यवस्थित पद्धतीने रेट तीन चार पाच पट महापालिकेने वाढवले, त्यामुळे शहरातल्या डॉक्टरांनी जवळपास पाच सहा हजार डॉक्टरांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय आणि तसं पत्र देखील आपल्याला दिलंय.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
त्याची काय दखल घेतली का?
हे बघा, आम्ही दखल घेतली आहे. त्यांना आम्ही हे पण सु- अं, सांगितलं आहे की बारा किंवा तेरा मेला आम्ही ती बैठक बोलू, हा ना. आणि जे बहिष्कार मी अगोदर पण सांगितलं होता की जे तुम्ही बहिष्कार करतात की आम्ही मतदान नाही करू, जिथे जिथे बहिष्कार झाला आहे की ते कुठल्या ना कुठल्या ह- अधिकारसाठी झाला आहे. आमच्याकडे पाणी नाही आहे तर बहिष्कार आहे, वीज नाही आहे तर बहिष्कार आहे, आता बायोमेडिकलचे आहे तर बहिष्कार आहे. माझी हेच विनंती आहे सर्वांना की एक अधिकार घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही दुसऱ्या अधिकारवर बहिष्कार करू नका. हे जे अधिकार तुम्हाला भेटला आहे, आपल्याला भेटला आहे अधिकार मतदान करण्याची आणि मतदान करून माझ्या लोकप्रतिनिधी कोण होणार याचे निर्णय घेण्याची, हे छोटा अधिकार नाही आहे. मी अगोदर पण सांग आधी पण सांगितलं होता सतराशे सत्तावन्न मध्ये बॅटल ऑफ प्लासी तुमची झाली है ना, तेव्हापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत एकशे नव्वद वर्षांचे लढा होता, लाखो लोकांनी बलिदान दिली, त्यानंतर आम्हाला हे अधिकार भेटला आहे. तर हे छोटा अधिकार नाही आहे, या याला तुम्ही स्वतःला हा अधिकार पार पाडण्यापासून वंचित ठेवू नका, हे माझ्या सर्वांना विनंती असेल. आम्ही जे पाणी सोडतो ना ते सकाळी साडेतीन पासून साडेसहा सोडतो ते पोलिंग पार्टीसाठी हा ना, आणि दुपारीमध्ये आम्हाला थोडा तर पाणी सोडावे लागेल. जर मतदार आले आणि वॉशरूम गेले आणि पाणीच नाही आहे, मग आम्ही काय करू? तर आमचा हेच प्रयत्न आहे. आम्ही काय केलंय नियोजन त्याबद्दल सांगून देतो तुम्हाला. आम्ही प्रत्येक जागा ड्रम दिला आहे की तुम्ही पाणी भरून घ्या सकाळीच हा ना, आणि त्यानंतर जिथे ड्रम आम्ही नाही पोहोच करू शकला तिथे पाणी तर द्यावे लागेल, कारण तुम्हीच विचारणार की मतदार गेले आणि पाणी नव्हता हा ना, तर त्यासाठी आम्ही हे नियोजन केलं आहे हा ना.
काही भागात पाणी.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.